नमस्कार देशवासियांनो, नमस्कार. विशेषतः देशातील तरुण पिढीला माझा प्रेमपूर्वक नमस्कार. ती तरुण पिढी जिला जेन झी म्हटल्या जात आहे त्या तरुण पिढीला नमस्कार. तुम्हाला भडकवून, तुमची माथी भडकवून या देशाविरुद्ध युद्ध पुकारायला लावायचं असं काही षडयंत्र तुमच्या निमित्ताने घडवलं जातं आहे का याचा विचार करा. शांतपणे विचार करा की तुम्हाला भडकवलं जातं आहे. 1, 2, 3, 4 वेगवेगळ्या ठिकाणाहून माणसं तुम्हाला भडकविण्याचा प्रयत्न करतायत आणि तुम्ही भडकून हे साध्य करण्याचा विचार चाललेला आहे. या देशात बांगलादेश घडावं, नेपाळ घडावं अशी या लोकांची इच्छा आहे. स्वतःला खाजवावं कसं असा प्रश्न पडणारी मंडळी तुम्हाला भडकवून या देशावर सत्ता आणू पाहतायत. या देशावर ते माणसं सत्ता आणू पाहतायत ज्यांना लोकांनी नाकारलं आहे. मी एक नव्हे, दोन नव्हे, तीन उदाहरणं तुम्हाला दाखवणार आहे आणि या प्रत्येक माणसांची एक वेगळी कहाणी सांगणार आहे. तरुणांनी ठरवायचं आहे देशाच्या विरोधात जायचं आहे का. सगळ्यात पहिल्यांदा राहुल गांधी जेन झीला आव्हान काय करतायत ते ऐका.
हमारे पास यही रास्ता है कि हम देश के युवाओं को बताएं कि जिस सिस्टम पे आप भरोसा करते हो, डेमोक्रेटिक सिस्टम, जिसके बारे में पूरी दुनिया में कहा जाता है India is the largest democracy, वो सच्चाई नहीं है, वो झूठ है। India's democracy has been destroyed and this is 100% proof that I have given you and we have given you in Mahadevapura and we have given you in Aland that it has been destroyed. Right? So मैं यूथ से कहता हूं, जेनजी से कहता हूं, हिंदुस्तान के नागरिकों से कहता हूं कि ये जो लोकतंत्र है ये आपका है। ये ना इलेक्शन कमीशन का है, ना नरेंद्र मोदी का है, ना अमित शाह का, ये आपका है। और इसको डिफेंड करना, इसकी रक्षा करना आपकी और हमारी जिम्मेदारी है।
ऐकलं? जेन झी काय करते आहे, त्यांनी भडकायला हवं, त्यांनी अजून काय करायला हवं, हे सगळं राहुल गांधी सांगतायत. बरं, राहुल गांधी जे सांगतायत ते कितपत सत्य आहे? यांच्याच बोलण्याचा ताळमेळ यांना लागत नाही. यांचे वडीलही असंच संभ्रमित करणारं बोलत होते.
आकड्यांचा खेळ असा मांडायचा की तुम्हाला वाटावं गडबड आहे. म्हणजे राहुल गांधी एकदा EVM वर शंका घेतात, एकदा वोट चोरीवर शंका घेतात, वोट पर्सेंटेज सांगून गडबड करायचा प्रयत्न करतात. असाच प्रयत्न राजीव गांधी करत होते आणि या सगळ्या ह्याचा भडकावून तुम्हाला या देशातलं सरकार उलथवायला लावायला भाग पाडलं जाऊ शकतं. या सगळ्यांना जेन झीला भडकावून करायचंय काय? अराजकता माजवायची आहे. जेन झीला माझं सांगणं आहे की ज्या माणसाला अदानीनं पैसे कमवले, कशात कमवले ते कळत नाही, ज्या माणसाला वोटर लिस्ट कापली जाते की नाही ते कळत नाही, त्याच्याविषयी तुम्ही विश्वास ठेवणार आहात का? बघा जरा.
So, why is EC not removing duplicates? Because if they remove duplicates, there will be a fair election.
इनकी आखिरी साजिश ये है कि बिहार में SIR करके नए वोटरों को जोड़कर, वोटरों को काटकर ये बिहार का चुनाव चोरी करें.
बघितलं? आता या जेन झीला भडकवण्याच्या मुद्द्यावर काय बोलावं हा प्रश्न आहे. अरे इन्स्टाचे पैसे कुणाकडे जातात ज्याला कळत नाही ना तो जेन झीला सांगतोय काय वागलं पाहिजे. हे यांच्या बहीणबाई कमी नाही आहेत. या तर लोकांना म्हणतात आपके आपके वोट चोरी किए जा रहे हैं, आप शांत हो, आप चुप हो, शक्ती दिखा दो. ऐका,
65 लाख नाम काटे हैं बिहार में से. इसका मतलब है कि 65 लाख लोगों के अधिकार रद्द कर दिए हैं.
ऐकलं? काय बोलावं, कुणाला भडकवावं? अरे तुमच्यात नाही दम आणि हान त्याला, मार त्याला, असं काय चाललंय? तुमच्यात दम असायला हवा ना, तुमच्यात शक्ती असायला हवी ना हे सगळं करायला लावण्याची. नाही, मी तिसरा माणूस दाखवतो, दुर्दैवाने महाराष्ट्रातला आहे, उद्धव ठाकरे. सरकार ताब्यात घ्यायला हवं, नेपाळ घडवायला हवा, हा हे सगळं सांगतायत. ऐका जरा.
अशा पक्षाच्या हातात आपण आपला महाराष्ट्र दिलाय त्याची जरा एक जाणीव ठेवा. त्यांच्याकडनं न्यायाची अपेक्षा करू नका. आपल्याला स्वतःला म्हणजे तुम्हाला सगळ्यांना हे सरकार ताब्यात घ्यावं लागेल, हे सरकार ताब्यात घ्यावं लागेल, हे सरकार ताब्यात घ्यावं लागेल. ते घेण्यासाठी शेतकरी म्हणून एकवट व्हा, एकवटा आणि ती जी काही ताकद आहे तिची वज्रमूठ.
ऐकलं? आता जेनजीला वाटेल ना उद्धव ठाकरे, प्रियंका गांधी, राहुल गांधी सांगतायत म्हणून आपण ऐकायला हवं. यांना जेनजीला भडकावून करायचंय काय?
उद्धव ठाकरेंच्याच दौऱ्यामध्ये एक स्त्री कुठल्या स्वरूपाचं भाषण करते, नेपाल करना होगा, रामायण दाखवू नका म्हणते. बघा जरा,
कुछ दिनों तो से अपना हाल बिल्कुल नेपाल की तरह होने वाला है. अरे मैं तो कहती हूँ रामायण के जगह पर टीवी पर संविधान बताना चाहिए ताकि लोगों को समझ में आए कि क्या सही है और क्या गलत है. वो अपने खुद के फैसले सही लेना सीख लेंगे. आप लोगों को तय करना है कि हमें किसका साथ।
कळलं? हे सगळं जेनजीला भडकवायचं, देशात अराजकता पसरवायची, यासाठी हे सगळं चाललेलं आहे. आता तुम्ही ठरवायचंय जेनजी या असल्या खोटं बोलणाऱ्याने त्यांच्या नादी लागायचंय की नाही लागायचंय. निर्णय तुमचा आहे, कारण देश तुमचा आहे. नमस्कार.